नमस्कार, आपल्या सगळ्यांचे महाराष्ट्र सोशल न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. शहरातून वाहणाऱ्या पांझरा नदी काठावरील तिसऱ्या पुलालगत असलेल्या श्री सिद्धिविनायक गणपती मंदिराजवळ शहराचे धडाडीचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या संकल्पनेतून लवकरच भारतरत्न गार्डन आकाराला येणार आहे, जे शहराच्या सौंदर्यात भर घालणारे ठरणार असून धुळेकरांसाठी एक नवे आकर्षण ठरणार आहे. आमदार अग्रवाल यांच्या पाठपुराव्यातून या गार्डनसाठी 3 कोटींचा निधी मंजूर झाला असून आमदार अग्रवाल यांच्यासह भाजपचे पदाधिकारी व महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी बुधवारी गार्डनसाठी असलेल्या जागेची पाहणी केली.
Vertical wall. Vertical wall म्हणजे बकेट राहतात आणि त्याच्यात असे झाडं राहतात. ते ती पूर्ण वॉल करता येईल. हा, तर हा आहे ना पूर्ण जाळीचा धरून घे पूर्ण आणि ते ना समोर लावायचं. ते वाढ.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.